नमस्कार, AKSHAR MANAV YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एका संस्थेची आणि ती संस्था ज्यांनी निर्माण केली, अतिशय मोठा संघर्ष करून ती संस्था आज काम करते, तर त्याच्या संस्थापकांची ओळख करून घेणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर आज आपल्याकडे आलेले आहेत श्रीयुत अनिलजी दिवटे आणि श्रीमती नम्रता पाटकर. अंध व्यक्तींसाठी किंवा अंध लोकांसाठी ते काम करतात आणि त्यांच्या संस्थेचं नाव आहे ब्लाइंड प्रोग्रेसिव्ह वेलफेअर फाउंडेशन. त्यांचं काम हे फार मोठ्या प्रमाणात चालतं. खूप अंध व्यक्ती त्यांच्याशी जोडलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम ते करत असतात आणि त्यांच्याकडूनच आपल्याला त्यांच्या या संस्थेची माहिती करून घेऊया. आणि अनिलजी नमस्कार आणि नम्रताताई नमस्कार.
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 आणि आता तुमच्याशी आपण गप्पा मारायला सुरुवात करूया. तर अनिलजी, सुरुवातीला हे सांगा की तुम्ही म्हणजे तुमचं बालपण कुठे गेलं, जन्मगाव कोणतं आणि त्यानंतर तुमचा शिक्षणाचा प्रवास, थोडीशी कौटुंबिक माहिती त्यावेळची, तर हे सगळं आता आम्हाला ऐकवा तुम्ही आणि ही सुरुवात त्याने आपण करूया.
हां, <clears throat> तर माझं जन्मगाव जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल तालुका आहे. त्या एरंडोल गावचा मी आहे. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये 5 भावंड आणि 3 बहिणी, त्यापैकी आम्ही 3 भावंड अंध आहोत.
अरे बापरे, हां,
आणि आमचं शिक्षण जे आहे ते पहिली ते सहावीपर्यंत नाशिकच्या अंधशाळेमध्ये, सरकारी अंधशाळा आहे, त्या अंधशाळेत झालं. आणि त्यानंतर सातवीपासून मुंबईमधील Victoria Memorial School for the Blind या संस्थेमध्ये, या शाळेमध्ये मी दहावीपर्यंतचं माझं शिक्षण केलं. त्यानंतर 11वीपासून ते BAपर्यंत मी Elphinstone College of Arts and Science, जे युनिव्हर्सिटी बॉम्बे फाउंटनला आहे, तिथे केलं.
बरं,
आणि त्यानंतर 1985 साली मला बँक ऑफ इंडियामध्ये जॉब लागला.
अरे वा, म्हणजे तुम्ही नोकरी केलीत.
हो.
आणि तो डोंबिवली, तेव्हा कुठे डोंबिवलीत राहतोय तुम्ही?
नाही, मी सुरुवातीला भाईंदरला भाड्याने राहत होतो 1990 पर्यंत आणि 89मध्ये मी डोंबिवलीला स्वतःचा एक ब्लॉक घेतला, तुकाराम नगर, डोंबिवली पश्चिमे, डोंबिवली पूर्वेला, आणि तिथे बसून होतो.
हां हां. अच्छा. नाही, पण मग तुम्ही डोंबिवली तो एवढा मोठा प्रवास म्हणजे तुमचं महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा जे म्हणजे त्याच्यात लोकलचा प्रवास अटळ असतो ना मुंबईकरांना, तर ते सगळं कसं काय तुम्ही मॅनेज केलं?
हो. कसं होतं की ज्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात मी ज्यावेळी शिकत होतो तेव्हा त्याच महाविद्यालयाचं एक वसतिगृह पण चर्चगेटला होतं, सी रोडमध्ये. तर त्या वसतिगृहात मी BA पासून, 11वीपासून ते BA पर्यंत वसतिगृहातच राहत होतो आणि तिथूनच माझं शिक्षण मी पूर्ण केलं. त्यावेळी लोकलचा प्रवास माझ्यासाठी नव्हता, फक्त बस प्रवासच होता आणि हा बस स्टॉप पण आमच्या वसतिगृहाच्या बाजूलाच होता आणि कॉलेजला पण बस स्टॉप कॉलेजच्या बाजूलाच होता.
आणि मग तुमचा जो नंतर नोकरी तुम्ही मिळवली त्यासाठी सुद्धा म्हणजे काही असं म्हणजे अपंगांसाठी काही वेगळा कोटा होता, त्यातून मिळाली का तुम्हाला?
नाही, त्यावेळी असा कोटा वगैरे काहीच नव्हतं. पण मी खूप खूप प्रयत्न केले, खूप ठिकाणी अर्ज केले, कुठे माझं सिलेक्शन झालं, कुठे माझं सिलेक्शन होऊन कोणीतरी मध्येच ओळखीचा आला, त्यांना मिळालं.
अच्छा.
पण नंतर मग माझं सिलेक्शन बँक ऑफ इंडियामध्ये 85मध्ये झालं, ग्रॅज्युएशन झाल्यावर.
अच्छा, आता नम्रताताईंची ओळख तशी ओळख करून घेऊया की तुमचं कुठे जन्म कुठे झाला आणि त्यानंतरचं शिक्षण किंवा नोकरी इथपर्यंत आपण आता समजून घेऊया. बोला नम्रताताई.
माझा जन्म भुसावळला झाला, पण माझे बाबा रेल्वेमध्ये परेलला असल्यामुळे म्हणजे सर्व बालपण किंवा काय झालं ते आम्ही कल्याणमध्येच राहायचो. आणि माझं शिक्षण कमला मेहता स्कूलमध्ये दादरला झालं. तिथे मी 10वीपर्यंत शिकले. नंतर मी कल्याणला ॲडमिशन घेतलं होतं, परंतु कल्याणला मला तेवढीशी हेल्प नाही मिळाली, त्यामुळे मग मी काही कॉलेज नाही केलं. नंतर बाहेरनं मी 12वीची परीक्षा दिली. त्यासाठी मला अनिलने खूप मदत केली, म्हणजे रेकॉर्डिंग करणं किंवा रीडर शोधून देणं वगैरे. आणि मग मी 12वीची परीक्षा दिली. नंतर मी राजावाडी हॉस्पिटलमध्ये त्यावेळेला PCO होता ना, तर तो PCO पण चालवला.
बरोबर.
आणि मग 1988 साली मला MTNLमध्ये जॉब लागला.
आणि मग कल्याण ते घाटकोपर हा माझा प्रवास होता. मी घाटकोपरमध्ये माणिकलाल एक्सचेंजमध्ये सर्व्हिस केलेली आहे 33 वर्ष.
अच्छा, म्हणजे निवृत्तीपर्यंत तुम्ही दोघांनी नोकरी केलेली आहे.
हो.
हो.
हो हो.
आणि बरोबर, ही जी संस्था म्हणजे आपण मगाशी जिचं नाव मी सांगितलं, ब्लाइंड प्रोग्रेसिव्ह वेलफेअर फाउंडेशन, ही नंतर सुरू झाली, पण त्या मध्यंतरीच्या काळातही तुम्ही अंध व्यक्तींसाठी खूप काही उपक्रम करत होता काय, तर तुम्ही दोघांनी मिळून काम कधी सुरू केलं?
हां. तसं आम्ही आम्हाला जमेल तसं ब्लाइंड लोकांना मदत करत होतो आणि माझ्यापेक्षाही जास्त अनिलच करत होता मदत. फक्त मग नंतर आम्ही ठरवलं की बा आपण रिटायरमेंट नंतर काहीतरी करूया, संस्था स्थापन करून वगैरे. म्हणून मग आम्ही 2016 साली ब्लाइंड प्रोग्रेसिव्ह वेलफेअर फाउंडेशन नावाची संस्था स्थापन केली.
बरं.
सुरुवातीला आम्ही फक्त 4 जानेवारीला लुई ब्रेल जयंती आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचो सगळ्या ब्लाइंड महिलांसाठी. आणि नंतर एक पिकनिक पण आम्ही घ्यायचो, जे बेरोजगार वगैरे असतात त्यांना असं लांब वगैरे जाता येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही एक देवदर्शनची पिकनिक दरवर्षी करायचो.
हा हा.
पण ज्या वेळेला 2023मध्ये आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो आणि तेलंगणावरनं एका मुलीचा फोन आला की मी गाडीत बसले आणि मी जर उद्या पोचले नाही तर माझं कॉलेजचं ॲडमिशन होणार नाही, त्यामुळे तुम्ही दोघांनी आमच्यासाठी काहीतरी करा, कुठेतरी राहायची सोय करा, भलेही आम्ही चटईवर झोपू पण तुम्ही आमची काहीतरी सोय करा.
बरं. बरं.
मग मी अनिलला म्हटलं आता काय करणार आपल्याला, तर मग या मुलींसाठी सोय तर करायलाच पाहिजे. सुरुवातीला आम्हाला जड जाणार होतं हे आम्हालाही माहीत होतं.
पण एक मिनिट मी थांबवते तुम्हाला. पण तिच्यापर्यंत तुमची माहिती कशी, ती स्पर्धेत वगैरे त्या निमित्ताने तुम्हाला भेटली होती का?
हां, म्हणजे आम्ही लुई ब्रेल ती भेटली नव्हती, पण ब्लाइंड क्षेत्र असं जरा छोटं आहे, त्यामुळे माहिती कळतेच की हे लोक मदत करतात किंवा हे लोक काहीतरी करू शकतील.
हा. हा. अच्छा. बरं बरं.
अशा ह्याच्यातनं तिने कसा तिला नंबर मिळाला मला नाही माहिती, तो पण त्या अनिललाच फोन आलेला म्हणजे.
हा.
तर मग आम्ही दोघांनी ठरवलं की आपण म्हणजे हे करतोच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आज ब्लाइंड कॉलेज शिकणाऱ्या मुलींची काहीतरी सोय व्हायला पाहिजे, ज्या ग्रामीण भागातनं येतात त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. मग आम्ही लगेच ती ज्या रूममध्ये आमचं ऑफिस होतं ती रूम आम्ही व्यवस्थित सगळं हे करून घेतलं. सुरुवातीला तर आम्ही काही गाद्या वगैरे देऊ शकलो नाही, पण आम्ही प्रयत्न केले. नंतर गाद्या वगैरे मिळाल्या. सुरुवातीचे 2 महिने तर आम्ही अक्षरशः सगळा सगळा म्हणजे रेशनपासून, दुधापासून, भाजीपासून सगळा खर्च आम्ही दोघांनी केला. आणि मग नंतर हळूहळू रेशन वगैरे मिळायला लागलं.
आणि अजूनही म्हणजे तसं रेशन वगैरे मिळतं, पण अजून म्हणजे आम्हाला रूमचं भाडं आहे. 2 रूम घेतलेले आहेत आम्ही. आज 16 मुली आमच्याकडे आहेत.
बरं.
तर 2 रूम घेतले आहेत, तर त्या रूमचं लाईट बिल आहे किंवा रूमचं रेंट आहे किंवा हां, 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 हां.
हो, म्हणजे हे खर्चाचं गणित जमवताना थोडी ओढाताण नक्कीच होत असेल. तर अनिलजी, मग तुम्ही ह्या सगळ्या उपक्रमामध्ये म्हणजे तुमचा तर दोघांचाच सहभाग होता
हो.
हो.
किंवा आहे, तर त्याविषयी तुम्ही सांगा ना की ह्या मुलींच्या स्पर्धा किंवा काय, म्हणजे तुम्ही कुठच्या स्पर्धा किंवा तुम्ही आता हळदी कुंकू म्हणालात ना,
हां.
तर ते काय म्हणजे त्या थोडक्यात काय की तुमचा त्यामागचा दृष्टिकोन काय होता की त्या मुलींना काहीतरी ऍक्टिव्हिटी देऊन नाही का त्यांच्या कलागुणांना वाव देणं आणि त्यांना एकत्र एकत्र आणून काहीतरी करत राहणं काय त्यांच्यासाठी. तर आणि आता ह्या बोलल्या की त्यांना म्हणजे आता सध्या तुमच्याकडे 16 मुली आहेत ना, तर त्यांचं जेवण हे ते सगळं अनिलजी तुम्ही सांगता का कसं काय करता?
हो. हो. जेवण वगैरे सगळं आम्ही त्यांना विनामूल्य देतो. जेवणासाठी आम्ही एक स्वयंपाकासाठी एक मावशी ठेवलेल्या आहेत आणि त्या दोन्ही टाईम मुलींचं सकाळी चहा, नाश्ता, जेवण वगैरे बनवतात आणि संध्याकाळी पण त्यांच्यासाठी येऊन त्या जेवण बनवतात. आणि दुसरं महत्त्वाचं तुम्ही जे विचारलं की तुम्ही हे कार्यक्रम कसे आयोजित करता किंवा कार्यक्रमांचा उद्देश काय, तर हे जे कार्यक्रम आहे, आता उदाहरणार्थ तुम्ही ज्याचा उल्लेख केला हळदी कुंकू, की यामागचा काय उद्देश असतो की सगळं आपण मुंबई इतकं मोठं शहर आहे की एकमेकांना एकमेकांशी भेटणं होत नाही. नोकरी म्हणा किंवा शाळा कॉलेज, काही प्रत्येकजण आपापल्या व्यवसायात असतो, मग त्यांना एकमेकांशी भेटता येत नाही. हळदी कुंकू हा एकच उद्देश असा हळदी कुंकू हा एकच उद्देश असा असतो की त्या निमित्ताने सर्व महिला एकत्र
हो अनिलजी, एक सांगा की की अशा ह्या वेगवेगळ्या स्पर्धा किंवा वेगवेगळे समारंभ, म्हणजे तिळगुळ समारंभासारखा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी करता, तर त्यामागे मुलींना एक वेगळं वातावरण किंवा एक आनंद मिळवून द्यावा हा तुमचा हेतू तर असेलच. तर आणखी काय तुमच्या मनामध्ये विचार असतो की स्पर्धा आयोजन करण्यामागे किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आणि त्यामध्ये बरेच लोक सहभागी होतात असं मी ऐकलंय, तर त्याविषयी सांगा ना.
हो. कसं आहे की हे जे समारंभ आम्ही आयोजित करतो, उदाहरणार्थ समजा अंध मुलींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेतो रथसप्तमीच्या आत.
अच्छा.
तर यामागे कसं की सगळ्या मुली ज्या असतात, महिला ज्या असतात त्या वेगवेगळ्या ठिकाणी असतात, कोणी विरार, कोणी वसई, कुठे वेगवेगळ्या ठिकाणी असतात आणि यांना सगळ्यांना एकत्र काही भेटू शकत नाही एकत्र.
हां.
तर हेच एक निमित्त असतं. आपण सगळेच या कार्यक्रमामागचं उद्दिष्टच ते असतं की सगळ्यांनी एकत्र यावं आणि जे आपण वर्ष वर्ष भेटत नाही ते आपल्या प्रत्यक्ष भेटीगाठी व्हाव्या, हाच एक यामागचा उद्देश असतो या हळदी कुंकवाच्या मागचा अंध मुलींचा.
हो. बरोबर. हो, हो, म्हणजे त्याआधी त्यांची ओळख असते, पण भेटी होत नाहीत, प्रत्यक्ष भेटता येत नाही काय.
आणि आणि हा होत नाही, येत नाही त्यांना.
आणि आता तर सगळेच आपापल्या नोकरी याच्यामध्ये व्यस्त असतील.
हो.
बरं, पण आत्ता ज्या तुमच्या वसतिगृहात मुली आहेत, तर नम्रताताई तुम्ही सांगा की त्यांचा वयोगट किंवा काय वेगवेगळ्या इयत्तेमध्ये किंवा कॉलेजच्या वेगवेगळ्या वर्षामध्ये ते शिकतायत का?
हो हो. 11वी ते MA करणाऱ्यापर्यंत मुली आहेत.
हां.
म्हणजे आता कधी कधी काय होतं की काही काही ब्लाइंड मुली उशिरा शाळेत जातात, त्यामुळे 25-26 पर्यंतच्या मुली असतात, 17-18 पासून किंवा 19, कारण जो जसं शाळेत जाईल, ज्याला जशी शाळेची माहिती मिळते तसं त्या मुली शाळेत जातात.
हां. हां. बरोबर.
कोणी उशिरा जातं, कोणी लवकर जातं, तर त्यामुळे तो वयोगट आहे 25-26. अगदीच कोणी लेट आली तर ती 27 पर्यंत पण MA करू शकते.
म्हणजे शिक्षण घेणाऱ्या आणि ज्यांना इथे शहरामध्ये वसतिगृहाची सोय नाही आहे किंवा जी आहे तशी पुण्या मुंबईत वसतिगृह असतील, पण ती
हो. हां. हं. नाही, हो. नाही, पण ते पैसे देऊन असते ना, तर ते सगळ्यांनाच ते झेपत नाही पैसे भरणं, कारण अतिशय गरीब घराण्यातल्या मुली आलेल्या असतात, त्यांना ते नाही जमत.
नाही, बरोबर बरोबर बरोबर. हो हो, बरोबर बरोबर आहे. तर त्यामुळे ही एक महत्वाची सोय म्हणजे तसं वसतिगृहात आता 16 मुली, पण सुरुवात तुमची मला वाटतं 2 मुलींपासून झाली, तुम्ही मगाशी म्हणालात.
हो हो हो
तर आणि बरं त्यांचं जेवण खाण राहणं सगळं तुम्ही विनामूल्य ना, त्यांच्याकडून काही घेत नाही मला वाटतं.
हो. नाही नाही, काहीही घेत नाही आम्ही. राहणं खाणं वगैरे सगळं सगळं आमच्याकडे त्यांना आम्ही फ्री देतो. पण एवढंच आहे की आम्ही त्यांना कपडे म्हणा किंवा ट्रॅव्हलिंग करायचा खर्च म्हणा, एवढं आम्ही देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांकडनं तेवढं शक्य नाही होते.
हां. बरोबर.
जेवढं आम्हाला शक्य होतंय तेवढं आम्ही करतो.
पण आत्ता तुम्ही जे इतर म्हणजे त्या मुलींचे कार्यक्रम, त्यांचं कलागुणांना वाव देणं, हे सगळं तुमचं चालूच असतं. पण मला असं वाटतं की स्पोर्ट्स म्हणजे बुद्धिबळासारखा खेळ सुद्धा तुमच्या ह्या मुली खेळतात. आणि आत्ता नुकत्याच तुम्ही त्यांना घेऊन बँगलोरला गेला होतात, तर त्याविषयी सांगा ना, म्हणजे तुम्ही असं जेव्हा बाहेर मुलींना घेऊन जाता तर म्हणजे काय तुमचा अनुभव आहे?
नाही, कसं आहे, आता बँगलोरला पण ब्लाइंड मुलींचीच बुद्धिबळाची स्पर्धा होती.
बरं.
तिथे राहायची वगैरे सोय असते. फक्त आपण इथून त्यांना तिकीट काढून वगैरे घेऊन जायचं आणि तिथे गेल्यावर मग तिथे सगळ्या सगळ्या राज्यातल्या किंवा ठिकठिकाणचे लोक येतात, एकमेकांच्या ओळखी होतात आणि बुद्धिबळ खेळल्यामुळे जरा बुद्धीलाही चालना मिळते.
हं, हं. हो, बरोबर.
आणि तसं आम्ही शिकवतो मुलींना तिथे पण बुद्धिबळ पण सुरुवातीचं, आणि मग नंतर त्या प्रॅक्टिस वगैरे करतात. मी स्वतः पण खेळते म्हणून मी पण गेलेली.
अरे वा. पण मग ते सगळे ते खेळण्याचं हे वेगळं असतं का पद्धत किंवा तो अ,
नाही, तुमच्यासारखंच बुद्धिबळ असतं, फक्त म्हणजे असे चौकोन चौकोन करून त्याला होल केलेले असतात.
अ, अच्छा.
व्हाईट जे आहे ते थोडं खाली असतं आणि ब्लॅक असेल ते जरा अशी वरती पट्टी चिटकवलेली असते आणि ब्लॅक सोंगट्यांना पॉइंट केलेले असतात ओळखण्यासाठी आम्हाला, आणि व्हाईट सोंगट्या प्लेन असतात.
हा. बरं बरं. ओके ओके. हा.
आणि प्रत्येकाचे आकार तर वेगळेच असतात, म्हणजे प्यादा आहे, राजा आहे, राणी आहे.
हो ते हो, घोडा हत्ती सगळं ते वेगवेगळं, ते नॉर्मल जे असतं त्याच पद्धतीने.
हा हा. हो, आधी जर माहित असतं तर बोर्ड आणला असता दाखवायला.
<chuckles> नाही, पण खूपच हे खरं म्हणजे आम्हाला ऐकायला वेगळं वाटतंय की काही गोष्टी माहीतच नसतात ना, म्हणजे अशा पद्धतीने अशा अंध लोकांना सुद्धा बुद्धिबळात, म्हणजे आता तुम्ही जे जाऊन आलात मग ते काय मुलींनी चांगली कामगिरी केली असेल ना बहुतेक?
हो हो, करतात, प्रयत्न करतात. पण हल्ली कसं आहे, म्हणजे फार पूर्वीपासून खेळणारे लोक आहेत किंवा क्लासेस लावलेले आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे ते क्लासेस लावतात.
हा हा. बरं. हं.
तेवढं आमच्या मुली अजून क्लासेस वगैरे लावू शकत नाही. आणि मी नाही लावलाय कारण माझी पण वेळ जमत नाही. कधी इथे उशिरा जावं लागतं इथून, कधी लवकर यावं लागतं, मग ह्यामध्ये मला क्लास लावणं जमत नाही.
हा हा. बरोबर. पण मग त्यांच्यासाठी वेगळं ट्रेनिंग देतात का? वेगळ्या क्लासेस बुद्धिबळाच्या म्हणजे?
हा. हा, म्हणजे जे एक्सपर्ट लोक आहेत ते क्लास घेतात ना, पैसे घेतात पण क्लास घेतात.
हा, अच्छा अच्छा. बरं.
पण आमच्या मुली अजून तेवढं लावू शकत नाही, कारण त्यांना त्यांच्याजवळ तेवढा पैसाच नाही ना. जर पैसा असता तर ते पैशावाल्या हॉस्टेलमध्ये गेले असत्या.
हो हो. पण आता तुम्ही अनिल सर, तुम्ही ह्या मुलींकडून तर काही घेत नाही, म्हणजे रोजचं जे काही जेवण राहणं ते त्यांना विनामूल्य तुम्ही देत असता.
नाही. हो. हो.
तर मग म्हणजे ही संस्था तुमची NGO ही देणग्यांवरच बहुतेक चालत असेल ना?
हो हो.
म्हणजे काही जेव्हा तोपर्यंत लोकांपर्यंत आपलं हे काम पोचत नाही आणि मग अशी दानशूर मंडळी पुढे येऊन मदतीचा हात देत असावेत.
हो हो. हो.
तुम्हाला आहे ना अनुभव असा?
हो, कारण कसं आहे की हे जे काम आहे हे एका हाताचं किंवा दोन हाताचं नाही. ज्यावेळी 100 हात एकत्र येतील त्यावेळी 100 विद्यार्थी किंवा 100 विद्यार्थिनी
बरोबर. बरोबर.
हे शिकू शकतील आणि त्या स्वतः आपल्या पायावर उभे राहू शकतील.
तसं आमच्याकडे ETG आणि CSR पण आहे.
बरं, अच्छा, अच्छा.
हां, म्हणजे इन्कम टॅक्सला जर कोणी दिलं तर त्यांना इन्कम टॅक्सला थोडं हे मिळेल.
हां. सवलत मिळते.
हां, आणि CSR पण सर्टिफिकेट आहे.
हां, इन्कम टॅक्स.
जर शक्य नसेल कुणाला स्वतःला मदत करणं तर CSRच्या फंडातनं जर करू शकले तर ते करू शकतात असं.
बरोबर, बरोबर आहे. आणि खूपच तुम्ही माहिती दिलीत आणि तुमचं हे काम इतकं म्हणजे त्याला त्याच्याशी तुम्ही इतकं म्हणजे परिस्थितीशी लढा देऊन अशा कामामध्ये काहीतरी करून दाखवणं आणि ते इतर म्हणजे आपल्या जरी आपल्या डोळ्यासमोर अंधार असला तरी अशाच व्यक्तींना उजेडाकडे नेण्याचा जो तुमचा प्रयत्न चालू आहे त्यासाठी खरोखरच तुमचं खूप अभिनंदन, कौतुक आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण इथेच थांबूया. अजून तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, मध्ये एक तुम्हाला थोडासा डिस्टर्ब करतो की आमच्या ह्या ज्या योजनेसाठी आम्ही एक योजना देखील राबवली आहे की ह्या योजनेअंतर्गत आम्ही काय करतो की कोणाचे ना कोणाचे वाढदिवस असतात, कोणाचा स्मृती दिवस असतो, काही ना काही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना कोणाला तरी म्हणजे जेवण देणं, बाहेर काही वृद्ध संस्थेत देतात, कोणी अनाथ मुलांना देतात.
हां, बोला बोला. बरं. हां, बरोबर. हां, बरोबर. बरोबर. हां.
तसं आम्ही आमच्याकडे हा जो एक उपक्रम केलेला आहे की ज्यांचा वाढदिवस, स्मृती दिवस असेल ते आमच्या मुलींना जेवण देऊ शकतात, त्या त्यावेळी ते येऊ शकतात.
हं. हां. हां.
ते जे पदार्थ सांगतील ते आमच्या संस्थेमध्ये आम्ही बनवतो आणि त्यासाठी आम्ही त्यांच्याकडनं 3500 रुपये हे 16 मुलींसाठी घेतो.
हां. बरं. ओके. तर म्हणजे खूपच तुमचं हे जे सगळं काम आहे ना ते ऐकून नक्कीच सगळ्यांना असं वाटलं असेल की ह्या कामात काहीतरी कुठेतरी आपण सहभागी व्हायला पाहिजे. आणि तुमचं म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करते आणि तुम्हाला अगदी खूप खूप शुभेच्छा. आणि त्या मुलींपर्यंत सुद्धा आमच्या त्यांचं पण हे जे काही चाललेलं आहे पुढे जाण्यासाठी धडपड ती सुद्धा कौतुकास्पद आहे आणि तुमची साथ आहे त्यांना, त्यामुळे नक्कीच त्या प्रगतीच्या दिशेने पुढे जातील. तर तुमचे AKSHAR MANAVतर्फे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आणि तुमचे सुद्धा आभार, कारण खास आमच्या संस्थेची निवड करून तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल तुमचे या AKSHAR MANAV संस्थेचे देखील आम्ही खूप खूप आभारी आहोत.
Thank you. आणि thank you.